छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी अनेक गावातील महिला, पुरुष व लहान मुले उपोषणाला बसले आहेत. मात्र उपोषणस्थळी पावसाळ्यातील अस्वच्छता, साचलेलं पाणी, घाणीचं साम्राज्य यामुळे आरोग्य धोक्यात आलंय. रात्रीच्या वेळी मद्यपी व गुंडांचा उपद्रव होत असून उपोषणकर्त्यांना धमकावण्याचे प्रकार घडतात अशी तक्रार करण्यात आली आहे. महिलांसाठी तसेच पुरुषांसाठी शौचालय, बाथरूम, पिण्याचे पाणी अशा कोणत्याही मूलभूत सोयी उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत.
ऑफिसमध्ये येऊ देत नाही ना.
की येऊ देत नाही, येऊ देत
ऑफिस ऑफिसच्या समोर पण येऊ देत नाही. कार्यालय लगेच बाजूला हे करतात.
पोलीस लोक अडवतात, ते म्हणतात
कोणी येऊ देत नाही. पोलीस लोक अडवतात साधे पण अं, कोणी बी कर्मचारी अडवतात. कर्मचारी इकडे येऊन बघत नाही, समोर मरला का चालला काहीच नाही.
गायरान सर, आमचे असे लहान लहान मुलं होते तसे बसून गायरान काढले तर लोकांना आता लोक खाऊ दिलं. आता गायरान गायरान जमीन आमच्या हक्क्यात पाहिजे. आमचा हक्क ते म्हणते आम्ही मोडून टाकू, आम्ही का काढून घेऊ. आमचे लेकरं बाळ आम्ही कुठं लोटायचे, आम्ही काय खायचं सर? हा, आम्ही मागून जा खाणार भटके जा जमाना भील आहे आम्ही. आम्ही भील असताना आम्ही आता लोक खाल्लं करून सनी, मग आता पुढे बी आम्हाला करून खाऊ द्यावं सरकारनं. सरकारनं दिलं तसं हिसकू नाही, आमच्या लेकरा बाळाच्या तोंडातून काढू नये सर, अशी आमची विनंती आहे.
उपोषणाला आहेत आणि काय सुविधा आहे?
आता इथं सुविधा संडासची नाही, बाथरूमची नाही, कशाचीच नाही साहेब. मग आता ह्या इथं इ- पंचवीस ते तीस महिला आहे, मग या महिलांना बसायचं कुठं? मग या महिला आता इथं का रोडवर बसायचं? यांच्या संग मुलं आहेत, ह्या मुलांचं काय करायचं, ह्या महिलाचं काय करायचं? उद्या का रोडवर जाऊन बसायचं का? मग ह्या ऐकताना निदानची महिलाची तर काळजी घ्यायची. इथं बसलेली बांधायचं, इथं काहीतरी सोय करायची या महिलासाठी. आ, इथं कशाची सोय नाही. आता हे गोर गरीब बसलाय त्या उपाशांसाठी. आता कोणाच्या कोणच्या मागण्या, कोणाच्या कोणच्या मागण्या आहे. आता यांच्या मागण्या जर ऐकताना जर भ- भागिवल्या तर दुसऱ्या वेळेस आम्हाला बसायचा टाइम येणार नाही ना. हे तर तातडीचे तिथले अर्ज घेते आणि ते आम्हाला परत देते, जा तुमच्या त्या तिकडं बदनापूरला जा का जालन्याला जा का इकडं गेवराईला जा. मग तिथं जाऊन सांगते, मग ते परत तुम्ही आयुक्त साहेबाकडे जा, कलेक्टर ऑफिसला जा, इकडं वर जा. मग आम्ही वर कोणाकडे जायचं?
मी माधव दिगंबर पांचाळ. आज चौथा दिवस आहे माझा उपोषणाचा. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहे. आता या उप उपोषणामध्ये जवळपास अकरा ते तेरा मंडप आहे आणि टोटल मिळून चाळीस पंचेचाळीस लोक उपोषणाला बसलेले. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्यामध्ये लेडीजही बऱ्याचशा आहेत. तर आता या उपोषणाच्या ठिकाणी वरून तर चळकदार पाऊस आहे. बसलेल्या ठिकाणी काही लोकांच्या अंथरुणाच्या खाली पाणी आहे, चिखल आहे. तसेच या ठिकाणी आजूबाजूला कचरा डेपो आहे, कचऱ्याचा कुंडी असल्यामुळं तिथं कुत्रे, साप उंदीर, घुशी यासारखे विषारी प्राणीसुद्धा आहेत. रात्री पावसामुळे ओलं बाहेर झाल्यामुळे सगळे प्राणी तिथं अंथरुणामध्ये घुसू लागलेले आहेत. काल आमचे जोडी उपोषण करते एक भगवान वाघमारे यांच्या पायाला एक साप अडखळला. त्या ते उडी मारून पळाल्यामुळे ते थोडक्यात वाचले आणि तो साप पेंडॉलच्या दिशेनंच येत होता. आता इथं कमीत कमी पंधरा ते वीस लेडीज आहेत, तर इथं कुठलीही शौचालयाची सोय नाही. लेडीजना शौचालयाला, पुरुषांना, लेडीजना, लहान लेकरांनी काय रस्त्यावर शौचालयाला बसायचं का?
आम्ही आपल्या समस्या घेऊन आलो आहोत, त्यांचे निराकरण करण्यात यावं, आम्हाला घरी परतता यावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. जनमत लाईव्ह न्यूज करता छत्रपती संभाजीनगरहून दिलीप वरघट यांची रिपोर्ट.